<laughs> वा. नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar <laughs> सिंहगडावर आलोय. खरं तर इच्छा अशी होती की सिंहगडाच्या कलावंतिणीच्या बुरुजाजवळ कुठेतरी बसावं, पण तिकडे काही चांगली जागा मिळाली नाही, म्हणून इथे या तळ्यापाशी येऊन बसलोय. मी बघितलं, ही फ्रेम फार सुंदर दिसते असं माझं मत आहे. फक्त गंमत काय आहे की सिंहगडावर यायचं आणि बुरुजावर किंवा तटबंदीवर किंवा कड्यावर बसायचं नाही, त्याच्याऐवजी तळ्यावर बसायचं. <laughs> Oh my God. ही जरा थोडी गंमत आहे. पण आपल्याला माहिती आहे की प्रत्येक किल्ल्यावर पाण्याच्या टाक्या, पाण्याची तळी भरपूर असतात. तसं हे सिंहगडावरचं एक मोठं तळं आहे, मोठं तळं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे पूर्वेकडे तोंड करून बसलेलो आहे, बॅकग्राऊंडला हे तळं आहे. नाहीतर मगाशी मी खूप नाराज झालेलो होतो बरं का. अरे त्या कलावंतिणीच्या बुरुजावर फॅमिलीजची, टुरिस्ट फॅमिलीजची एवढी गर्दी होती ना, काही विचारू नका. फक्त काय आहे, ते टुरिस्ट फॅमिलीजची मजा अशी असते ना की ते भुज्याला शिवल्यासारखे येतात आणि पटकन जातात, पण येणाऱ्यांचं लोंढेसारखे चालूच असतात ना, तर त्यामुळे तिथे चिवचिवाट भयंकर. सगळेजण इतके एक्साइट होतात. बरं, एक्साइट व्हायची कारणं पण तशी आहेत ना. पहिल्यांदा बुरुजाच्या आजूबाजूला सगळे ढग होते, काहीही दिसत नव्हतं. नंतर वारं आलं, ढग हलायला लागले. त्याच्यानंतर काही वेळाने सगळे ढग गेले आणि स्वच्छ सूर्यप्रकाश. पण एवढ्या वेळामध्ये 300 फॅमिली येऊन गेल्या 5-5 मिनिटं थांबून. <laughs> तर मी म्हटलं की नाही यार, इथं काय खरं नाही, चला आपण दुसरी जागा शोधूया. म्हणून मग हे प्रदर्शन जे आहे ना, त्याच्या समोरचं हे जे तळं आहे, ही जागा मी निवडली. ही पण जागा फेमस आहे बरं का. आणि यश आणि त्याच्या मित्रांनी मागच्या शुक्रवारी तर ही फार फेमस करून टाकली आहे. या तळ्यामध्ये <laughs> बिसलरीच्या बाटलीमध्ये त्यांनी मासे पकडण्याची इतकी धडपड केली. बिसलरीच्या बाटलीमध्ये मासे पकडणं त्यांनी इतकं एन्जॉय केलं, इतकं एन्जॉय केलं की वा, <laughs> मी तर फार खुश झालो. ह्याला म्हणतात लहानपण. <laughs> आणि मी त्यांना काही म्हटलं नाही बरं का, टिपिकल पालक म्हणतात तसं, हा चला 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 <laughs> अजिबात नाही. त्यांना जितका वेळ धडपड करायची होती, जितका वेळ पाण्यात खेळायचं होतं, जितका वेळ मासे पकडण्याकरता बिसलरी बाटली बुडवून इकडे तिकडे तिकडे करायचं होतं, तेवढं सगळा वेळ मी करून दिलं. कारण त्या मुलांचं वैशिष्ट्य असं होतं ना की थोड्या वेळाने यशच म्हणाला की अरे नाही आता आपण निघूया, आणि मग निघूया म्हटलं तर सगळेजण पटापट निघाले. <laughs> अतिशय अतिशय शहाणी मुलं होती ती. तर आज मला त्यांची आठवण झाली बरं का. <laughs> बिसलरीच्या बाटलीमध्ये मासे पकडायचे. Oh my God. बरं, तरुण तरुण जोडप्यांचं सुद्धा हे तळ खूप आवडतंय बरं का. असं पाण्यात बसायचं, पाण्यात पाय सोडून बसायचं, पाण्याजवळ फोटो काढायचे, असे अतिशय पॉप्युलर आहे. पण मी कधी या तळ्यावर काही केलं नव्हतं, तर आज म्हटलं चला या तळ्यावर व्हिडिओ करूया. तर शुक्रवार आहे, पण काल रात्रीपासून पाऊस आहे ना, अगदी पुण्यामध्ये पण काल रात्रीपासून पाऊस होता. आणि इथे आलो ना तर बघा, मी तुम्हाला ते व्हिडिओ याच्याबरोबर जोडेनच. सिंहगड पूर्ण ढगात, येतानाची वाट सगळी पूर्ण ओली आणि वर येईपर्यंत सिंहगड ढगात होता. तर त्यामुळे आता गेल्या काही आठवड्यामध्ये पावसाळ्याचा विसर पडलेला होता ना, पण आज परत पावसाळ्याचे दिवस परत उलटून आले. सिंहगड परत ढगात बुडाला आणि मी सिंहगडावर आल्यानंतर अगदी पुणे दरवाजापासून असा नुसता ढगामध्ये फिरतो आहे. आत्ता जरा सगळं उजाडलेलं आहे. आत्ता असे छान तुम्हाला मागे सुद्धा दिसत असतील की आकाशामध्ये पांढरे स्वच्छ ढग आहेत, विशेष कुठे काळे ढग नाहीयेत. जिथे जिथे आकाश दिसतंय ना तिथे असं निळं भोर आकाश दिसतंय. हा हा हा. आणि मी पूर्वेकडे तोंड करून बसलेलो आहे. माझ्या मते आता 11 वगैरे वाजलेले आहेत, पण अजिबात प्रखर प्रकाश नाही आहे, कारण पांढरे ढग आहेत ना, तर पांढऱ्या ढगामधनं असा सॉफ्ट लाईट आलेला आहे.
आजूबाजूला पक्ष्यांची नाही, किड्यांची किरकिर किरकिर, पावसाळी किड्यांची किरकिर असते ना, ते ऐकू येत असेल. वारं सुद्धा अगदी मंद आहे. तर असं सुंदर वातावरण आहे, अतिशय सुंदर. तर या सुंदर वातावरणामध्ये या खडकावर, आणि नेहमी काल मी सांगितलं ना तसं, मी एका झटक्यात नजरेने बरोबर स्पॉट निवडून तिथे कॅमेरा सेट केला आणि परफेक्ट फ्रेम, <laughs> परफेक्ट फ्रेम. वा, आवाज येतोय, मोटरचा आवाज येतोय बहुतेक, मोटरचा आवाज येतोय. ते जे घर आहे ना त्याच्यामध्ये मोटर चालू आहे, त्या मोटरचा आवाज आहे. तर तिथे मोटार आहे आणि मोटर चालू असते आणि त्याचा आवाज इथे येतो, ह्याची मला कल्पना नव्हती. पण आता मी लॅपल माईक लावलेलं आहे, तर त्यामुळे त्या मोटरच्या आवाजाचा डिस्टर्बन्स तितकासा येईल असं मला काय वाटत नाहीये ते. अरे हा, आणखीन एक नवीन डेव्हलपमेंट बरं का. हा माझा गुगल पिक्सेल 8 आहे ना, त्याच्यामध्ये दररोज काय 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 गमती जमती होत असतात. आता बघा, मी वायरलेस माईक परवापर्यंत वापरत होतो, तर त्यावेळेला वायरलेस माईक लावला की मला मॅन्युअली सेटिंग्समध्ये जाऊन इंटरनल माईक नाही तर दुसरा माईक आहे, काय त्याला म्हणतात बरं, एक्सटर्नल माईक आहे, तर ह्याचं सेटिंग मला बदलावं लागायचं. पण आता हा लॅपल माईक लावतोय ना, तर मी तो जोडला की तिथे सूचना येते की एक्सटर्नल माईक ऑन म्हणून, नाही रेकॉर्डिंग ऑन एक्सटर्नल माईक अशी सूचना येते आणि त्याचा तो बदलून टाकतो. तिथे लगेच मला सिम्बल दिसतो एक्सटर्नल माईकचा. म्हणजे मला आता बदलावं लागत नाही. पूर्वी मला बदलावं लागायचं, पण आता मला बदलावं लागत नाही. ही काहीतरी सेटिंगमध्ये गुगलने इम्प्रूव्हमेंट केलेली आहे. तो अशा त्यांच्या इम्प्रूव्हमेंट चालू असतात बरं का. हा, आणखीन एक आज कमाल झाली. अरे मी यूट्यूबच्या ॲपवर, यूट्यूबच्या मोबाईल ॲपवर मी शॉर्ट करायला गेलो. तो शॉर्ट करायला गेलो तर त्यांनी मला त्याच्यामध्ये ते नवीन AIचं सेटिंग आलेलं आहे. आता मी ते पहिल्यांदाच बघितलं, तर त्यामुळे मी काय ते AIचा <coughs> सॉरी तर यूट्यूब शॉर्टच्या सेटिंगमध्ये AIचा उपयोग करून आपल्याला काही करता येतं हे मी आत्ता पहिल्यांदाच बघितलं. तसं करता येणार आहे मला माहिती होतं, पण मी ते बघितलेलं नव्हतं. आणि मी कलावंतिणीच्या बुरुजावर उभा होतो आणि असा एकदम सुंदर प्रकाश पडलेला होता, तर त्यामुळे मला ते AI पेक्षाही ते जे सुंदर प्रकाश पडलेला होता ना दरीमध्ये, तर तो दाखवण्यात इंटरेस्ट होता, त्यामुळे मी तिकडे दुर्लक्ष केलं. पण सांगायची बातमी ही आहे की यूट्यूब शॉर्ट जर तुम्ही डायरेक्ट यूट्यूबचं मोबाईल ॲप वापरून जर करत असाल तर त्याच्यामध्ये AIच्या गमती जमती आता करायची सोय झालेली आहे. मी आता नंतर सवडीने ते बघणार आहे. तर AIची मजा, अरे AIची मजा म्हणजे काय सांगू, नानो बनाना <laughs> सध्याचा हॉट टॉपिक काय आहे गेल्या काही दिवसामधला, nano banana, nano banana, nano banana. <laughs> सध्या ना काहीतरी असे आठवड्या आठवड्या, दोन चार दोन चार दिवसाला, पाच सहा पाच सहा दिवसाला असे नवीन नवीन गोष्टी फार एकदम हॉट होतात. गेले काही दिवस माहिती आहे ना, अराटाई, अराटाईने अगदी सगळीकडे गोंधळ घातलेला होता. त्याच्यानंतर झोहो, त्याच्या आधी नुसतं झोहो चाललेलं होतं, झोहो मेल. तर लगेच आता गुगलची गंमत सुरू झाली, नानो बनाना. गुगल जेमिनाय मध्ये आता नानो बनाना आहे आणि नानो बनाना वापरून तुम्ही काय काय करू शकता. मी आता येताना बसमध्ये नानो बनाना वापरून जेमिनी आणि गुगल AI studio मध्ये काय काय गमती जमती करतात हेच बघत आलो पूर्ण एक तास बर का. स्वारगेट पासून त्या आतकरवाडीच्या स्टॉप पर्यंत सगळं नानो बनाना चाललेलं होतं. <laughs> अरे आणि ना, आणि नानो बनाना मध्ये गमती जमती फॅन्टॅस्टिक आहेत बरं का, फॅन्टॅस्टिक. तर सध्या आता नानो बनाना चालू आहे ते, है ना. तर पण मला आज सगळा माझा मूड काय, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, है ना, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, नरवीर तानाजी महाराज की जय. <laughs> असं आहे. तर त्यामुळे मी आत्ता शिवकालात रमलेलो आहे, त्यामुळे मी आत्ता काही AI कडे लक्ष देत नाहीये. पण AI नानो बनानाने धुमाकूळ घातलेला आहे सगळीकडे, है ना.
तर अशी एकंदरीत मजा आहे, बरं वाटतं इथे बसायला माहितीये का. आणि अचानक ही वाट आहे ना, ही कल्याण कलावंतिणीच्या बुरुजाकडे जाते. या वाटेने आता बघा, मी व्हिडिओ करायला सुरुवात केल्यापासून कुणीही गेलेलं नाहीये. या बाजूला MTDC आहे, तिकडेही कुणी नाहीये. खूप वेळ झाला मला इथे अशी शांतता मिळालेली आहे. ही शांतता मला अजिबात अपेक्षित नव्हती, अजिबात नाही. बरं, इथे मी खडकावर मांडी घालून पण बसलेलो आहे. हा, आपलं होतं ना, मांडी घालणं महत्वाचं आहे ते, त्याप्रमाणे मी मांडी घालून बसलोय. पण आता हा खडक असल्यामुळे मी जरा थोडी ढिल्ली मांडी घातली आहे, ढिल्ली <laughs> म्हणजे सेमी मांडी घातली, म्हणजे मी जरा लूज मांडी घातली आहे. पण मी व्हिडिओ बसून करतो आहे हे महत्वाचं आहे, है ना. आणि शॉर्ट मात्र मी शॉर्ट किंवा इव्हन मराठाची स्टोरी होती ना, ती मात्र मी उभी केली, उभं राहून केली, कारण कलावंतिणीच्या बुरुजावर उभं राहणं आवश्यक होतं ते. आणि मी नेहमी जसं मी दाखवतो, मी बोलतो, तर मीच्या ऐवजी इथे समोर तो सुंदर सुंदर निसर्ग होता. आणि ज्या वेळेला मी कलावंतिणीच्या बुरुजावर गेलो ना, तर त्यावेळेला मी एक फारच सुंदर प्रसंगाचा साक्षी झालो. बहीण भाऊ, एक बहीण दोन भाऊ असे कलावंतिणीच्या बुरुजावर बसलेले होते. आणि मी गेलो त्यावेळेला तो भाऊ काय म्हणाला माहितीये, आता मी स्टॉपवॉच लावतो 5 मिनिटाचं, आपण जरा इथे शांत बसूया, असं म्हणून ते शांत बसले तिघही. आता मी त्याचं बोलणं ऐकलेलं होतं, त्यामुळे मीही त्यांच्या शेजारी शांत बसलो. खरं तर ती वेळ नेहमीप्रमाणे नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar असं करून यूट्यूब शॉर्ट करण्याची होती, पण मला त्याची कल्पना अतिशय आवडली आणि मी शांत बसलो. मी सुद्धा ॲक्च्युली कलावंतिणीच्या बुरुजावर मी नेहमीच शांत उभा राहतो, बरं तिथे डोळे मिटावे लागतच नाहीत, कारण सगळे ढग असतात. डोळे उघडे ठेवले तरी काय दिसतं, काही दिसत नाही, ढग दिसतात नाही. तर मला सुद्धा ना सिंहगडावर गेलं ना की शांतता अनुभवायला अतिशय आवडते. शांत बसायचं आणि आजूबाजूच्या निसर्गात रमून जायचं, रममाण व्हायचं, विरघळून जायचं. आता मी काय करतो ना, आता आणायचं इथे गर्दी नाहीये, मी आता तुमच्याशी न बोलता मी तुमच्याकडे पाठ करून या तळ्याकडे बघत बसतो. ओके, एक 5 मिनिटं. वाऱ्याचा वेग वाढलेला आहे, त्यामुळे मी आता इथे उठतो आणि कॅमेऱ्याच्या मागे जाऊन उभा राहतो, म्हणजे वाऱ्यामुळे ट्रायपॉड धाडकन पडायला नको. ओके, या ढगात लपलेल्या सिंहगडावर मी निघालेलो आहे. आ हा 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 हा. गड ओला आहे, पण आता छान सूर्यप्रकाश पडलेला आहे आणि सगळा परिसर उजाळला आहे आणि सगळं अतिशय स्वच्छ दिसतंय. आ हा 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 हा. सगळी वाट ओली आहे. वारा फारच छान आहे, गार आणि हलका हलका वारा आहे. पण इथून मी गड बघतोय, गड अजून सुद्धा ढगातच आहे. हा हा हा. वाटेच्या कडेची ही निळी निळी फुलं, <laughs> वा.
ऊन गेलंय, ढग आलेले आहेत, पण तरी सगळं आकाश एकदम स्वच्छ आहे, त्यामुळे दूरवरचं दिसतंय. तो बघा तिकडे डाव्या कोपऱ्यामध्ये खडकवासला आणि इथे उजवीकडे खाली, नाही सेंटरला खाली आतकरवाडी. <laughs> सगळं स्वच्छ. हा कुठला पाऊस झाला तो?
हा ना, हा परतीचाच पाऊस आहे.
हा परतीच आहे,
परतीचाच पाऊस आहे, फक्त हवामानाला गावला नाही,
म्हणजे
हवामान खात्याला गावला नाही. त्या हवामान खातं म्हणते परतीचा पाऊस संपला.
ओके ओके.
हा, फक्त गावला नाही, एका कोपऱ्याला होता तो, तो आता एक साईडने निघून आलाय. त्याच्यामुळे तो काय झाला, आता सगळीकडे पडतोय, तुफान पडतोय.
हो
त्याच्यामुळे काय होईल, लोकांना जरा भात काढणे आलेले, कुठं काय काय आलेले, त्यांच्यावर जरा विरधन पडलेले आणि सोयाबीन काय काय काढून पडलंय, कुठं काय पडलंय, त्याच्यामुळे जरा.
हो, अरे अरे बापरे, वा. पावसात सुद्धा ही पिवळी फुलं तग धरून आहेत, डोलतायत. वा. मेटावरून हे दृश्य मला बघायला फारच आवडतं. ही दोन माझी आवडती झाडं आणि तो तिकडे दूरवर पसरलेला पूर्वेकडे ढग जमलेले आहेत. <laughs> वा, किती सुंदर वारा आहे. लागलेले आहेत बरं का. गडावरचे ढग हळूहळू कमी व्हायला लागलेले आहेत. आहा, ढग अगदी हलके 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 येत आहेत. हा, अरे बापरे, ढग सगळे खाली दरीत उतरले. आतकरवाडी खडकवासला काहीही दिसत नाहीये. ढग सगळे खाली उतरले.
कुणी कोणी ना असा मोबाईल हातात धरून स्वतःचा व्हिडिओ काढतात. मी तसा काढलेला नाही कधी. जरा प्रयत्न करून बघू जमतंय का ते. सिंहगड ढगात बुडालेला आहे आणि मी ढगातून चालतो आहे. इतकं सुंदर वातावरण आहे ना. कलावंतिणीच्या बुरुजाकडे निघालेलो आहे आणि हे तळं बघा, लक्षात येत आहे ना की तळं आणि ढग, तळं आणि आकाश सारखंच दिसतंय. <laughs> समोर कलावंतिणीचा बुरुज आहे, पण ढगांमुळे तो दिसत सुद्धा नाहीये. हा, आता जरा ढग दिसायला लागलेले आहेत आणि कोणीतरी बसलेलं आहे, त्यांच्या आकृत्या पण दिसतायत.